ते शिक्षक नव्हते, ते आयुष्य घडवणारे गुरु होते. आज वाशिमच्या जिल्हा नवोदय विद्यालयातून सेवानिवृत्त झाले अशोकराव तुकाराम मेश्राम उर्फ एटीएम सर. विद्यार्थ्यांनी त्यांना हे टोपण नाव दिलं होतं. एटीएम म्हणजेच ऑल टाईम मदतगार. गरजू विद्यार्थ्यांना वह्या, पेन, शैक्षणिक फी, अगदी मानसिक आधार देणारे सर. कुठेही कधीही मदतीला हजर. एकोणीसशे ब्याण्णव साली ओडिसातील कालहंडी जिल्ह्यातून शिक्षण प्रवास सुरू झाला. फक्त एस यू पी डब्ल्यू नव्हे तर पर्यावरण, वृक्षारोपण, शिस्त आणि निसर्गप्रेम शिकवलं. मुलांच्या मनात झाडं रुजवली की माणूसही रुजतो, असं ते म्हणायचे. वसमत, हिंगोली आणि अखेर वाशिम. प्रत्येक ठिकाणी विद्यार्थ्यांच्या आयुष्यात अमीट ठसा उमटवला. जेवणात देव असतो, हे सर सांगायचे. दररोज स्वतः भोजनालयात जायचे आणि अन्न वाया जाऊ नये याकडे लक्ष ठेवायचे. शेकडो माजी विद्यार्थी कार्यक्रमासाठी आले होते. कोणीतरी म्हणालं, सर आम्ही झाड लावलो, पण तुम्ही आमच्या मनात खोल रुजलात.
नमस्कार, मी डॉक्टर गोपाल श्रीराम हेंबाडे, स्त्रीरोग तज्ज्ञ, जिल्हा स्त्री रुग्णालय व मेडिकल कॉलेज, वाशिम. माझे आदरणीय सर आज रोजी डॉ sir A T Meshram sir हे निवृत्त होत आहेत. त्यांनी मला नवोदयमध्ये दो माझी नवोदयची दोन हजार तीन बॅच, जवाहर नवोदय विद्यालय वसमत, त्यांनी भरपूर मोलाचे मार्गदर्शन व शिकवणी दिली. त्या जोरावरच आम्ही माझ्या बॅचचे जवळपास बारा विद्यार्थी आम्ही दोन हजार दहा बॅचचे एम बी बी एसला लागलेले आहोत. त्यांचे कार्यतत्परता आणि शिकवण्याची ओढ आम्हाला नेहमी मार्गदर्शक ठरलेली आहे. त्यांचे एक दोन किस्से मी आठवणीला उजाळा देण्यासाठी सांगत आहे. ज्यावेळेस आम्ही सहावीला होतो त्यावेळेस आम्ही फार नर्वस असायचो, कारण घर सोडून आलेलो असायचं, लहानपणीचं वय, त्यामध्ये असं कितीतरी वेळा व्हायचं की नवोदय सोडून जाऊ. आम्ही प्रयत्न पण केला, पण सरनं आम्हाला स्वतः त्यांच्या घरी नेऊन एक मायेचा आधार देऊन एक फ्रेंडली वातावरण तयार करून तिथं राहण्यास भाग पडले. त्या जोरावर आम्ही पुढं शिकत गेलो आणि पुढं पण भविष्यामध्ये आम्हाला लागलेले काही पैशाचा विषय असो, कधी कोणाला फोन कॉल करायचा असेल घरी, तर सर नेहमीच मदत केलेली आहे. आणि एक रविवारी जी शक्तिमान मालिका असायची ती बघण्यासाठी सरच्या घरी आम्ही म्हणजे जवळपास चाळीस ते पन्नास जण कसे दहा बाय दहाच्या खोलीमध्ये बसायचो, हा किस्सा एक हसण्यासारखा आहे. आणि सरांनी आणि मॅडमनी, मेश्राम मॅडम पण आम्हाला असे आईवडिलासारखं प्रेम दिलं. आणि तेच कारण हे होतं की सर कुठेही ट्रान्सफर झाले तर आम्ही त्यांच्यासोबत कनेक्ट राहिलो आणि त्यांचं मार्गदर्शन घेत राहिलो. सरांना आज रोजी सर निवृत्त होत आहेत. सरांच्या पुढील वाटचालीसाठी मी खूप खूप शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी एवढी प्रार्थना करतो की त्यांचं पुढील आयुष्य आरोग्यदायी जावो. धन्यवाद.
मेश्राम सर हे मुलांच्या मनावर राज्य करणारं एक शांत, सुस्वभावी आणि निस्वार्थी व्यक्तिमत्व. या व्यक्तिमत्वाची छाया ही वटवृक्षाप्रमाणे सर्वत्र पसरल्या गेली आहे. त्याची पाळेमुळे ही जमिनीतून खोलवर रुजून भारताच्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचली आहे. त्यांचे अनेक शिष्य त्यांची यशस्वी गाथा गाताना आपल्याला दिसतात. मेश्राम सरांचं एन ए सी एलच आहे ए टी एम. अगदी मुक्त हस्ताने विद्यार्थ्यांना ते दान देतात. विद्यार्थी देखील त्या दानाची महती ओळखून गुरुदक्षिणाच्या स्वरूपात स्वतःचं भवितव्य उज्ज्वल आणि यशस्वी करताना आपल्याला दिसतात. त्यांनी घडवलेल्या विद्यार्थ्यांमध्ये डॉक्टर, इंजिनियर्स, संशोधक आणि राजकीय नेते एवढेच नव्हे तर नासासारख्या ठिकाणी राज करणारे विद्यार्थी देखील त्यांनी घडवले आहे. असे विद्यार्थ्यांच्या मनावर राज्य करणारे मेश्राम सर यांना भावी आयुष्यासाठी खूप खूप शुभेच्छा.
ठीक आहे. नमस्कार, मी अशोक कुमार तुकाराम मेश्राम, कार्यानुभव शिक्षक, याला एस डब्ल्यू सुद्धा म्हणतात, समाजोपयोगी उत्पादक कार्य शिक्षक म्हणून. आणि सुरुवातीला माझी पहिली अपॉइंटमेंट जवाहर नवोदय विद्यालय नरला, जिल्हा कालाहांडी, ओरिसा राज्यामध्ये झाली. त्याच्यानंतर एकोणीसशे शहाण्णवला माझी ट्रान्सफर जवाहर नवोदय विद्यालय वसमतला झाली. तिथून मी दोन हजार एकोण दोन हजार नऊला जवाहर नवोदय विद्यालय वाशिमला आलो. तर as a as a agriculture graduate असल्यामुळे मी बऱ्याचदा वृक्षारोपणावर आणि वनसंवर्धनावर जास्त प्रभाव राहतो. त्याच्याकरता कालाहांडीमध्ये सुद्धा मी नर्सरी सुरू केली होती. कालाहांडीमध्ये सुरुवातीला प्रकृती मित्र अवॉर्ड, प्रकृती बंधू अवॉर्ड असे दोन राज्य लेवलचे पुरस्कार मिळाले मिळाले होते एकोणीसशे चौऱ्याण्णवला आणि एकोणीसशे शहाण्णवला राष्ट्रीय लेवलचा राजीव गांधी पारधी भूमित्र अवॉर्ड म्हणजे जाहीर झाला होता, तो शाळेला मिळाला. वसमतला आल्यानंतर वसमतला सुद्धा मी ती म्हणजे कंटिन्यू केलं होतं. रोपं तयार करणे, मुलांमध्ये जनजागृती निर्माण करणे आणि वृक्षारोपणाविषयी, झाडांविषयी प्रेम निर्माण करणे याच्याविषयी थोडं मुलांना सांगत होतो आणि त्याच्या माध्यमातून नर्सरी तयार करत होतो. मुलांचा सुद्धा म्हणजे चांगला सहभाग द्यायचे, मुलं सुद्धा सहयोग करायचे आणि मुलांमध्ये सुद्धा अशी म्हणजे प्रेमाची भावना निर्माण व्हायची. त्यामध्ये मुलांनी सुद्धा वसमतमध्ये खूप म्हणजे आता रोपं लावलेली आहेत आणि आता भरपूर तिथं म्हणजे सर खूप झाडं झालेली आहेत.
त्याच्यानंतर आता मुलांचा जो काही डेव्हलपमेंट वगैरे आहे, म्हणजे बऱ्याच ठिकाणी मुलं बऱ्याचसा सहयोग आहे आणि मुलं प्रत्येक फील्डमध्ये आहेत. आता डॉक्टर आहेत, इंजिनियर्स आहेत, मोठे मोठे ऑफिसर्स वगैरे आहेत, कोणी कमिशनर पदापर्यंत गेलेले आहेत. तर हे त्यांचे डेव्हलपमेंट वगैरे पाहून मला खूप अभिमान वाटतो. जर आजकाल कोणत्याही क्षेत्रामध्ये जर आपला नवोदयचा मुलगा मिळतोच, हे बघून खूप आनंद होत आहे. धन्यवाद.
एटीएम सर आज निवृत्त झाले, पण त्यांच्या आठवणी आणि शिकवण ही कायमसाठी रुजू राहणार आहे. एका गुरुला, एका झाडाला आणि एका माणसाच्या मूर्तीला सलाम. अशाच हृदयस्पर्शी आणि प्रेरणादायी कथा जाणून घेण्यासाठी आपल्या विदर्भाला सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करायला अजिबात विसरू नका. तुमच्या आसपासच्या अस्सल माणसांच्या गोष्टी पोहोचवू जगापर्यंत आपल्या विदर्भसोबत.